नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शिरोली टोलनाका बनला मृत्यूचा सापळा, संबंधित प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता. कोल्हापूरच्या प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर शिरोली टोलनाका लागतो. या टोलनाक्यावर अनेक खाद्यपदार्थ सेंटर असून खाद्यपदार्थ खायला अनेक प्रवासी येथील मेन रोडवर आपल्या car, truck, two wheeler parking करून जातात. यामुळे वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊन छोटे मोठे अपघात होत आहेत. अनेकदा नागरिकांनी महानगरपालिका शहर वाहतूक शाखा यांना या नाश्ता सेंटरबाबत तक्रार करूनही अद्यापही कोणतीच कारवाई कोल्हापूर महानगरपालिका व शहर वाहतूक शाखेने केलेला नाही. मंगळवारी दिनांक 3 रोजी सकाळी 9:45च्या सुमारास टोल नाक्यासमोर Eicher truck number MH 09 EM 0630 रस्ता ओलांडणाऱ्या एका पादचारी इसमाला धडक दिल्याने तो इसम गंभीर जखमी झाला. त्यावेळी गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे आपल्या पोलीस ठाण्यात निघाले होते. त्यावेळेस दीपक जाधव यांनी अपघातात जखमी झालेल्या इसमाला रिक्षाने CPR रुग्णालयात पाठवून शाहूपुरी पोलिसांना अपघाताची माहिती दिली आणि शाहूपुरी पोलीस येईपर्यंत ते थांबून घडलेल्या अपघाताची माहिती शाहूपुरी पोलिसांना दिली. जखमी इसमावर CPR रुग्णालयात उपचार सुरू असून सकाळी 9:45 झालेल्या अपघाताची नोंद सायंकाळी 7 वाजेपर्यंत शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली नव्हती. त्यामुळे या वारंवार होणाऱ्या अपघाताची जबाबदारी कोण घेणार? एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच प्रशासन जागे होणार का? असे अनेक प्रश्न प्रवासी वर्गातून विचारले जात आहेत. त्यामुळे वाहतुकीस अडचण करणाऱ्या स्टॉलधारकावर कारवाई होणार का, हे पाहणे उत्सुकाचे ठरणार आहे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.